उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा अडीच वर्षाचा कार्यकाळ महाराष्ट्रातल्या जनतेला अतिशय भावणारा आहे. शिवसेना उपनेते माजी आमदार ज्ञानराज चौगुले. तेवीस फेब्रुवारी रोजी शिवसेनेचे उपनेते माजी आमदार ज्ञानराज चौगुले यांनी लातूर जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या शिवकार्य अभियानाचा घेतला आढावा. लातूर जिल्ह्यासाठी ज्ञानराज चौगुले यांची शिवकार्य संपर्क अभियानासाठी निवड झालेली असून तेवीस फेब्रुवारी रोजी शासकीय विश्रामगृह लातूर येथे लातूर जिल्ह्यातील शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी, जिल्हाप्रमुख, उपजिल्हाप्रमुख, तालुका प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावण्यात आलेली होती. यावेळी माजी आमदार ज्ञानराज चौगुले म्हणाले की मागील अडीच वर्षाचा कालखंड म्हणजे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना केलेले कार्य, सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून घेतलेले निर्णय, महाराष्ट्रातील जनतेला जे काही हवं होतं ते देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. अडीच वर्षाचा कालखंड म्हणजे उंचावलेला आलेख असून हा आलेख महाराष्ट्रातील सर्व जनतेला भावलेला आहे आणि म्हणूनच शिवकार्य अभिमा अभियान महाराष्ट्रामध्ये जोमाने राबवला जात आहे. लातूर जिल्ह्यातील प्रत्येक गावात शाखा, प्रत्येक घरात शिवसैनिक आणि शिवसेनेची बांधणी मजबूत करण्यासाठी मी आपल्याकडे आलेलो आहे. मात्र मला खात्री आहे या जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी मिळून शिवसेनेला मजबूत करून उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचे हात बळकट करतील असा आत्मविश्वास मला आहे. आपण सर्वजण मिळून सर्वसामान्य शेवटच्या घटकाच्या लोकांपर्यंत शासकीय योजना पोचवून एकनाथ शिंदे यांचे विचार पोचवून शिवसेनेला बळकट करावे असे आवाहन माजी आमदार ज्ञानराज चौगुले यांनी केले. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने, सचिन दाने, तालुका प्रमुख तानाजी सुरवसे, भगवान जाधव, विकास शिंदे, धनराज बिराजदार, Rajkumar Survase, Sadashiv Gavhane, V J N T O B C सेनेचे जिल्हाप्रमुख विशाल देवकते, राष्ट्रीय कर्मचारी सेनेचे विभागीय अध्यक्ष व्यंकटराव बिराजदार यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.
सुद्धा मी त्यांच्याकडे गेलो नाही की मला कुठल्या कमिटीचं चेअरमन करा म्हणून, आणि कुठलंच पद मी मागितलं नाही. शिवसैनिक हे सगळ्यात मोठं पद असतंय आणि पद हे मागून नाही तर आपणाला आपण भोगलेलेच आहेत, मिळालेलेच आहेत. आणि ही सत्ता असेल, पद असेल, हे कोणाला काय कायमचं चिटकलेलं राहत नाही. परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. आपण आत्ता माने साहेबांनी सांगितलं, दाने साहेबांनी सांगितलं की या महाराष्ट्रातलं आत्ताचं सध्याचं चालू घडीचं राजकारण जर बघितलं आपण तर मागच्या अडीच वर्षाच्या कालखंडात माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मुख्यमंत्री असलेल्या कार्यकाळात जेवढ्या म्हणून महाराष्ट्र शासनाच्या वतीने योजना राबवल्या गेल्या सर्वसामान्य शेवटच्या घटकापर्यंतच्या, त्या या आधीच्या म्हणजे महाराष्ट्राच्या स्थापनेनंतर जेवढे मुख्यमंत्री झाले एवढ्या गतिमानतेनं या राज्याची कधीच प्रगती झाली नाही. हा आलेख सांगतोय मी नाही, केलेल्या कामाचे तुम्हाला सगळे मोजदाद करायचे असेल तर आपण ग्राफिकल ज्याला म्हणतो आलेखाच्या माध्यमातून मोजलं तर ते सर्वाधिक जास्त ग्राफ एकनाथ शिंदे साहेब यांच्या नावानं आहे. त्यांच्या नावावर मतं मागितली गेली, सत्ता आली, सगळ्या गोष्टी झाल्या, पण संख्येच्या बळावर आपण म्हणू भारतीय जनता पार्टी हे आपली महायुती आहे, वरच्या लेवलचं न बोलणं बरंच ठरलं, परिवर्तन झालं, उपमुख्यमंत्री झाले. पुन्हा आपल्या म्हणजे आपणाला जेवढं दुःख झालंय तर त्यांनाही तेवढंच दुःख साहजिक.